नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सफाई कर्मचाऱ्यांच्या घरकुलाच्या मागण्या मान्य न केल्यास बेमुदत उपोषण करणार, रवी रजपुते यांचा इशारा. महापालिकेत 25 वर्ष सेवा करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या हक्काचे घर मिळावे यासाठी शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य घरकुल आवास योजना सुरू केली आहे. सातत्याने पाठपुरावा करूनही या योजनेची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे योजनेचा सुधारित आराखडा बनवावा या मागणीसाठी 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बेमुदत उपोषण करणार असल्याची माहिती माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी पत्रकार बैठकीत दिली. या मागण्यांच्या निवेदनाच्या प्रती खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, माजी आमदार प्रकाशराव आवाडे, शिवसेना जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने, महानगरपालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांना निवेदनाच्या प्रती दिल्या आहेत, असे माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी सांगितले.
742 लोकांना फक्त न्याय द्यायचा, सगळ्यांना नाही, सफाई काम. मग हे ह्या लोकांच्याकडून कुठल्याही पद्धतीचं होणे नाही असं दिसायला लागले. त्यामुळं आम्ही असा निर्णय घेतलेला आहे. आज या स्टेजवर जे आलेले आहेत तुमच्यासमोर ही सगळी लाभार्थी, त्यातले आम्ही, कारण काल काल आम्ही नगरपालिकेमध्ये आयुक्तांना आणि योगायोगानं आमदार त्या ठिकाणी येणार होते म्हणून आम्हाला समजल्यानंतर आम्ही काल 101 लाभार्थी घेऊन नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं आमदार राहुल आव्हाड यांना सुद्धा त्या ठिकाणी आले, त्यांना सुद्धा हे निवेदन दिलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने धैर्यशील माने, माजी जुनी आमदार सुरेशरावजी हाळवणकर साहेब, प्रकाशरावजी आवाडे, जिल्हाध्यक्ष रवींद्र माने यांना सुद्धा या ठिकाणी हे निवेदन आम्ही दिलेले आहे. या निवेदनामध्ये आम्ही असं स्पष्ट सांगितलेलं आहे की योजना डॉक्टर बाबासाहेब, या योजनेचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य घरकुल आवास योजना. या बाबासाहेबांच्या नावावर असणारी योजना अजूनपर्यंत तुम्ही इम्प्लिमेंट केला नाही. पुढल्या महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. या जयंतीच्या दिवसाच्या अगोदर तुम्ही मिटिंग घेऊन या संदर्भात शासनाने, प्रशासनाने जर ह्याच्या संदर्भात चारही ठिकाणी, मी म्हणतो चार ठिकाणी 150 175 प्रमाणे केलं तरी 750 लोक मर्ज होऊ शकतात. चारही ठिकाणी आम्ही म्हणतोय सिंगल केलं, आम्हालाही कळते जागा अपुरी पडणार आहे, परंतु आम्ही दोन मजली करा, काय हरकत नाही म्हणून सांगितलं. 12-12 मजलीपेक्षा दोन मजली करा, जेणेकरून सगळ्यांना या ठिकाणी त्याप्रमाणे मोफत घरं मिळतील, अशा पद्धतीनं सूचना केलेल्या आहेत. आणि दरम्यानच्या काळामध्ये जर तुम्ही हे केला नाही तर नाईलाजास्तव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर ही योजना असल्यामुळं त्यांच्या जयंतीच्या दिवशी त्यांच्या पुतळ्याच्या समोर मी आणि त्या परिवारात ज्यांचं या ठिकाणी 25 वर्ष पूर्ण गेल्याची मयती झाल्या त्यांच्या परिवारातील लोक आहेत, त्या सफाई कामगाराला जरूर बसता येणार नाही त्या ठिकाणी उपोषणाला, परंतु त्यांचा परिवार बसायला काय हरकत नाही. मी आणि त्यांचा परिवार जो कोण असेल त्यांना सगळ्यांना घेऊन मी उपोषणाचा इशारा त्या ठिकाणी दिलेला आहे. मी
डान्स शिकण्यासाठी आत्ताच प्रवेश घ्या. स्वर तरंग संगीत अकादमीच्या वतीने सौ अश्विनी आगलावे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने सिद्धी क्लासिक कथक नृत्य, semi classical, Zumba dance, couple dance, slow dance असे इतर डान्स शिकण्यासाठी स्वर तरंग संगीत अकादमीच्या क्लासेसमध्ये आत्ताच प्रवेश घ्या. संपर्क सौ अश्विनी आगलावे, मोबाईल नंबर 9545570802.